नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत वधूवरसाठी गमतीदार उखाणे. उखाणे आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. नळावर पाणी भरताना मारायचे लाईन, रावांनी अखेर केले कोर्ट मॅरेज करून पेपर साईन. टिपटिप बरसा पाणी, पाणीने आग लगाई, रावांशी लग्न करण्याची लागली होती भलतीच घाई. चंदनी पानात मुग्ध कळी हसली, रावांच्या प्रेमात मी नकळत फसली. लग्न पंक्तीत घेतला उखाणा खास आणि रावांच्या घशात अडकला घास. गाडीत गाडी डेक्कन क्वीन, बायको आहे माझी ब्युटी क्वीन. लहानपणी खेळायचो खेळ तळ्यात मळ्यात, बायको पडली अखेर माझ्या गळ्यात. डासांमुळे होतो डेंग्यू आणि मलेरिया, रावांना पहिल्यांदा बघताच झाला मला लव्हेरिया. बिझनेसमध्ये झाला गेल्या वर्षी तोटा, तरी पण रावांनी उडवल्या लग्नात दोन हजारच्या नोटा. वड्यात वडा बटाटा वडा, रावांनी मारला खडा म्हणून जमला आमचा जोडा. रनवेवर प्लेन धावतात fast, Rao is my first and last. उखाणा आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला यापैकी कोणता उखाणा आवडला ते कमेंट करून सांगा. धन्यवाद.